जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या सूचनेप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्र गौड उपकेंद्र हुसनापूर पथकाने भिडी येथील भटक्या कामगारांच्या एक ते एकोणवीस वर्षाच्या मुलांना जंतुनाशक गोळ्या खाऊ घालून जंतापासून होणाऱ्या परिणामाची माहिती आरोग्य सेवक दिलीप उटाणे यांनी दिली आहे. सामुदायिक अधिकारी रुपाली देवकते यांनी विविध आजार व त्यावर उपाय यावर सविस्तर मार्गदर्शन केले. एक ते एकोणवीस वर्ष वयोगटातील मुला-मुलींना जंतुनाशक गोळ्या खाऊ घातल्या. एकही मूल जंतुनाशक मोहिमेत वंचित राहू नये असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले. गावात शाळाबाह्य एक ते एकोणवीस मुलांचा शोध घेऊन आशा वर्कर व अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन गोळ्या खाऊ घालत आहेत. मोहीम यशस्वी करण्यासाठी doctor Pragya Tiwaskar, doctor Niyaji, doctor Kathane, आरोग्य सहाय्यक दीपक मेश्राम, सविता फरताडे, आरोग्य सेवक दिलीप उटाणे व आरोग्य विभागाचे कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.